नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला हवे तसे चेंजेस पाहायला मिळणार आहेत. जर पार्थला काव्यामध्ये हवा असणारा बदल आणि तिचा हवा हवा असा वाटणारा सहवास आता आज पार्थला मनापासून काव्याने दिलेला आहे. मनापासून काव्याने पार्थला ऑफिसमध्ये खिचडी आणून भरवलेली आहे. तर पाणीसुद्धा आता पार्थ काव्याच्या हातानेच घेत आहे आणि कंटिन्युअसली तो तिच्या बायकोकडे पाहत आहे. प्रेम थोडंही दोघांमधलं कमी झालेलं नसतं. आता पाणी पिऊन झाल्यानंतर काव्या स्वतःच्या ओढणीने पार्थचे ओठ पुसून घेते. तेव्हासुद्धा पार्थ हा त्याची नजर काव्यावरून एक मिनिटही खाली करत नसतो. इतका कंटिन्युअसली काव्याच्या प्रेमामध्ये बुडालेला असतो आणि तिचा हात हातामध्ये घेत असतो. तर काव्याला सुद्धा आता पार्थचा सहवास हवा हवा असं वाटू लागलेला आहे. ती सुद्धा अतिशय प्रेमाने नजरेनेच एकमेकांकडे पाहत प्रेम व्यक्त करू लागलेले असतात. पार्थ हा आता काव्याच्या पुढे येणारे जे केस असतात ते स्वतःच्या हाताने मागे घेत असतो आणि काव्याने या गोष्टीला विरोध केलेला नसतो. तर काव्यासुद्धा पार्थकडे पाहत अतिशय प्रेमाने पाहत असते आणि एक एकमेकांना एकमेकांचा सहवास.